हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
किती दिवस झालं फोन करते, आज लागला.
<chuckles> बोला की.
<laughs> आता एकदम सुचेना काय बोलू, कुठून सुरुवात करू.
हं. नाही, नाही. सावकाश, सावकाश बोला काही हरकत हां, बोला, बोला.
आहे ना, आहे ना वेळ?
बिनधास्त अगदी.
काय की मी लग्नाच्या अगोदर म्हणजे संतोषी मातेचं व्रत करायची नेहमी.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि मग त्यानंतर मात्र म्हणजे महादेवाचं वगैरे असायचं करायचे, पण जास्त संतोषी मातेवर श्रद्धा होती. पण लग्नानंतर कसं ते मला आंबट वगैरे पाळणं जमलं नाही एकत्र कुटुंब, त्यामुळे ते बंद केलं.
हां, हां. हां, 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 हां.
त्याचा एक छोटासा अनुभव आला की मला मी विभक्त राहिल्यानंतर करते म्हटले, मी विभक्त राहिल्यानंतर विसरून गेले.
हां, हां.
मग माझं नारळाला तडा जायला,
हां. विभक्त म्हणजे?
म्हणजे माझं एकत्र कुटुंब होतं ना, मग ते माझे एकत्र कुटुंबातले सगळे लोक जावा वगैरे ते पाळायचेच नाहीत आंबट वगैरे, ते सगळं दही ताक लिंबू.
हं, हं, हं. अच्छा, अच्छा. हां. हो, हो. आणि पूर्वी फार होतं संतोषी मातेचं.
होय. आणि मग ते सगळे ते ह्याला त्याला हात लावायचे.
हं.
मी म्हटलं ते पाप नको म्हणून मी आपलं
हं, हं, हं. हं.
बंदच केलं आणि म्हटलं माझं माझं स्वतःच होईल त्यावेळेला करीन. मग विभक्त राहिल्यानंतर मी परत विसरूनच गेले ते.
हं, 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 हं.
आणि त्यानंतर माझ्या नारळाला नाही पुजला ना की 15 दिवसात तडा जायचा.
ओह! बघा.
मग हो, मग ते असंच माझी मावशी मला घेऊन गेली एका ह्यांना विचारायला, तर त्यांनी सांगितलं, मी असं असं म्हटलं तर ते लगेच म्हणाले, तू संतोषी मातेचं व्रत करत होतीस आणि विसरलीस. आणि मी म्हटलं अरे होय, म्हटलं मी विसरले.
अच्छा.
<laughs> आणि म्हटलं परत करते, परत संकल्प केला आणि परत मी व्रत केलं, 16 शुक्रवार करून ते उद्यापन केलं आणि पूर्ण झालं.
हं. हं. हां, हां.
मग त्यानंतर आतापर्यंत मला वाटते 9-10 वर्षात एकदाही तडा गेलेला नाही नारळाला.
हं. अरे वाह!
मग <laughs> त्यानंतर मग असे माझे शारीरिक मानसिक प्रॉब्लेम चालू झाले आणि मला खूप त्रास व्हायला लागला.
हं. हां, हां.
देवाचं वगैरे काय करायला सांगितलं ते काय माझे घरचे ऐकायला तयार नाहीत.
हां. हं.
मग त्यामुळे मग मी मला कमरेचा जरा त्रास होता, त्यासाठी थोडंसं देवाचं काही काही करायला सांगितलेलं, पण घरचे ऐकेनात म्हणून मग मी जाऊन पंढरीला गेले आणि तिथून मी आणि माझे मिस्टर दोघांनी माळ घातली आणि म्हटलं इथून पुढं बाबा फक्त विठ्ठल भक्ती करायची.
हां, हां. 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 हं. हां, हां, हां.
आणि त्यानंतर मग विठ्ठल भक्ती चालू झाली. पण गुरुचरित्राचं पारायण माझं वर्षातून दोनदा हे व्हायचंच.
हं. हां, हां, हां.
मला फारसे नियम माहित नव्हते, पण त्या पुस्तकात जे सुरुवातीला दिलेले आहेत नियम त्या पद्धतीने मी करायची.
हं. हां, हां.
मग असे जवळजवळ 8-9 वर्ष, 7-8 वर्ष माझं पारायण झालं वर्षातून 2 वेळा.
हां, हां.
आणि आता 2 वर्षापूर्वी ना माझा मुलगा स्वामींचं करतो, तो माझ्या आईकडेच असायचा. तो आता माझ्याकडं, आई वारल्यानंतर तो माझ्याकडं आला आणि अक्कलकोटलाच निघालेला.
हां, हां. हं, हं, हं.
मग मला म्हटलं मम्मी की मी येताना स्वामींची मूर्ती घेऊन येतो.
हां.
तर माझं म्हणजे कसं की विठ्ठल म्हणजे सगळं देव असं, विठ्ठल भक्तीच करायची.
हां, हां, हां.
मी म्हटलं अरे नको बाबा, मनीना भावून देवा मला पाव, जास्त देव देवाऱ्यावर नाही करायचे आहे ते एवढे आपले बास थोडेच.
हं. हं, हं, हं.
तू म्हणजे विठ्ठल म्हणजे ते स्वामी पण आहेत आणि सगळेच आहेत. आपण विठ्ठलाला सर्वस्व मानायचं आणि त्यांचीच भक्ती करायची म्हटलं.
हां, हां. बरोबर. अगदी. हां, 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 हां.
आणि मग तो दुसऱ्या दिवशी जाणार होता अक्कलकोटला. आधीच 2 दिवस मला विचारत होता.
हां, हां, हां.
परत तो निघाला, थोडं अंतरावर गेला, तिथून परत आला आणि परत मला म्हटला, मग मी आणतो की ग स्वामींची मूर्ती.
<chuckles>
तरी पण मी म्हंटल नाही नाही नको गप, जा तू, नाही नाही आणायची मूर्ती म्हटलं गप.
हं. हां, हां.
आणि तो गेला.
हं, हं.
मग गेला आणि मला मग रात्री बरोबर 12-12:30 झाले असतील आणि स्वप्न पडलं की म्हणजे मी वरती राहते, तर जिन्यावरून ना वरती असं
हं. हं, हं. हं, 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 हं. हं.
जिन्यावरून वरती कोणतरी चालत आले आणि आमच्या बेडरूम मध्ये आलं आणि मला सरळ हाक मारली त्यांनी की मनीषा काय म्हणत्यास असं.
हं. अय्या!
अरे मी म्हंटल, म्हणजे असं मला हे झालं की मी डोळे उघडून म्हणजे झोपेतच पण डोळे उघडून बघितलं, साक्षात स्वामी समोर माझ्या किती उंचच्या उंच कमरेवर हात ठेवून उभे राहिले.
अरे बापरे! हं. हं. अय्या!
आणि मी म्हटलं स्वामी, आणि मी इतकं त्यांच्या पायावर पडले आणि इतकं रडले, इतकं रडले, पाय घट्ट धरले. म्हटले तू काय म्हणतेस, काय हवंय तुला?
हं.
मी म्हटलं मला स्वामी काहीही नको, आता काहीही नको, मला फक्त तुमच्या चरणांची जागा हवी आहे.
<chuckles> आई गं! अंगावर काटा आला हो ताई.
मला मला काहीच नको म्हटलं, मला फक्त आणि फक्त तुम्ही पाहिजेस आता.
हां.
आणि एकदम असे डोळे उघडले बघते तर माझ्या समोर कुणीच नाही.
अय्या!
सकाळी सकाळी उठले, दुपारी माझा मुलगा परत आला. तो कधी येतोय असं म्हणजे मी काय त्याला फोन करून नाही बोलले, पण समोर आल्यानंतर म्हटलं आता बोलायचं.
हं, हं. हं.
तो आल्या आल्याच म्हटलं,
हं.
मुलग्याचं नाव विराज आहे, म्हटलं मला माफ कर, अरे माझं चुकलं की मी मूर्ती आणू नको म्हणाले मी तुला, आणि असं असं मला झालं, रात्री स्वप्न पडलं आणि स्वामी माझ्या स्वप्नात आले प्रत्यक्षात.
हं. हां, हां, हां. हं, हं.
आणि म्हटलं आता मीच बोलते की मूर्ती आणायची घरात तर चांदीचीच मूर्ती आणायची.
हं. हो, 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 हो.
आणि आणि खरं तर इतका आर्थिक प्रॉब्लेम मॅडम, ताई माझा, की म्हणजे बरेचसे प्रॉब्लेम माझे असे की हे म्हणजे गेले 2021 पासून इतकं नुकसान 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 झालेलं की सगळ्यात म्हणजे नुकसान म्हणजे आमचं अगदी खाण्यापिण्याच्या घरात वांदे झाले.
हं. हां, हां. हं, हं. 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 अरे बापरे! हां, हां.
इतकं आर्थिक नुकसान, मानसिक नुकसान, शारीरिक सगळंच. आणि आणि त्यातून मला मूर्ती घेणं तर शक्यच नव्हतं.
अरे, अरे, अरे! बघा.
आणि मी तर मुलग्याला बोलले की 1 वर्षाचा मूर्ती घरात यायलाच पाहिजे, काही करायचं पण मी घेणारच. मग असं 1 वर्ष निघून गेलं आणि 1 वर्षानंतर ना
हां, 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 हां. हं, हं.
हे झालं, 1 वर्षानंतर
हं, हं.
माझे मिस्टर असेच मला आता दसऱ्या दिवशी गेल्या वर्षीच्या मला कोल्हापुरात राहते मी, कोल्हापूरला घेऊन गेले आणि मला म्हटले तुला म्हणजे काय हवाय, काय घेणार आहेस बघ, मी आज तुझ्यासाठी काहीतरी खरेदी करणार आहे.
हां. हां, हां. हां, हां.
मग म्हणजे काहीतरी दागिना एखादा छोटासा किंवा काय बघ घेणार?
हं, हं.
मी म्हटलं तुमचं बजेट काय आहे सांगा. तर म्हटले नाही, तू काय घ्यायचीस ते घे.
हां, हां.
मग म्हटलं चला आपण <clears throat> गुजरीतच जाऊया.
हं.
दुकानात गेलो आणि तिथं ते मला दाखवायला लागले काय घेणार आहे म्हणून.
हं.
तर मी म्हटलं मला काही नको, मला स्वामींची मूर्ती हवी आहे.
हं. हां, हां.
असं म्हटल्यानंतर ते पण आश्चर्य करायला लागले.
हां, हां.
म्हटले काय मागून मागून आज इतकी दसऱ्या दिवशी गर्दी झाल्या, सगळ्या महिला दागिने खरेदी करायला लागल्यात आणि तुम्ही मूर्ती मागायला लागल्या.
हं.
म्हटलं माझा खरा दागिना तोच आहे, मला ह्या सगळ्या दागिन्यांची काही गरज नाही आहे आणि मला तीच हवी आहे.
हां, हां. हां, हां. हां. हं.
मग तिथं पाहिली, ती मला एवढी आवडली नाही. मग परत दुसऱ्या दुकानात गेलो, माझ्या मिस्टरांचे मित्र भेटले, त्यांनी एक पत्ता दिला.
हं. हां, हां.
म्हटले तिथं तुम्हाला हवी तशी मूर्ती मिळेल.
हं.
तिथं गेलो आणि खरंच छान मूर्ती मिळाली. रात्री 10 वाजता खरेदी केली, 11 वाजेपर्यंत आम्ही घरी घेऊन आलो.
हां. हं.
इतका आनंद, इतका म्हणजे पूर्ण रस्त्यातून मी रडत होते घरी येईपर्यंत.
हं. ओह!
इतका आनंद झाला. म्हणजे अशी परिस्थिती होती की घेणं शक्यच नव्हतं, इतक्या आर्थिक प्रॉब्लेम मध्ये होतो आणि त्यातून ती मला मूर्ती मिळाली.
हां, हां, हां. हं.
त्यानंतर बरेच प्रॉब्लेम आले आणि त्या सगळ्यातून व्यवस्थित आता पर्यंत
हं, हं. होणार ताई, अजून खूप होईल.
बाहेर पडले. म्हणजे अजून बरंच बोलायचंय, परत आणखीन कधीतरी फोन करते.
हां.
बऱ्याच वेळा फोन लावला पण फोनच लागायचा नाही, एंगेज यायचा किंवा उचलायचा नाही.
हां, अच्छा. हां.
तर रविवारचा पण मी लावून बघितला.
ताई, आता सध्या ना त्या अजित दादांनी असं ते फसवा-फसवी केली ना, तर मी खूप डिस्टर्ब झालेली.
होय होय. नाही मॅडम, नाही ते तुम्ही घेतलायत ना निर्णय तो अगदी म्हणजे अगदी योग्य आहे. कारण तो मला पटला. कारण अशा लोकांशी असंच वागायला पाहिजे.
हो.
कारण त्यांनी अशी
ताई, म्हणजे कसं मला याचं वाईट वाटलं, की मला म्हणजे स्वामींनी वाचवलं फार लवकर.
होय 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 होय.
पण म्हणजे असं कसं होऊ शकलं माझ्याकडनं, त्याचा मला इतका त्रास झाला.
हं.
मग मी खूप स्वामींकडे माफी मागितली.
पण खरं सांगायचं ना, हा, पण खरं सांगायचं ना ताई, ते तुमच्या संपर्कात आले म्हणून हे लवकर उघडकीस आलं.
हं.
पण ते जर तुमच्या संपर्कात नसतेच ना, तर हे उघडकीसच आले नसतं आणि कितीतरी लोकांची त्यांनी फसवणूक केली असती.
हां. हां, हं. हो, हो, हो.
उलट ते जे होतंय ना ते चांगल्यासाठीच होतंय.
हो, खरंय, खरंय.
चांगल्यासाठीच झालं खरं म्हणजे.
काय लवकर म्हणजे डोळे उघडले, बापरे!
कारण हा नाही त्यांनी मला ते जरा ऐकायची मी त्यांचं, पण ते मला थोडं पटत नव्हतं.
हं.
पण आणि
मला पण सांगितलं होतं भरपूर जणांनी.
हा
पण जेव्हा काही व्यक्तीच तिथे जाऊन चौकशी करून आल्या मला खूप लोकांनी मग ते सगळं सांगितलं, की काय अवस्था आहे, काय नोकरी, काय कंडिशन आहे ते सगळं मला कळलं.
हं. हं, हं, हं,
आणि शॉकच झाली आणि मग मला ताईंचे पण भरपूर फोन यायला लागले, की ते पैसे मागतायत आणि तिथल्या काही लोकांनी सांगितलं, "तो काय पूजा करणार आणि कसलं काय त्याला येतं?"
हं, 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 हं,
हे सगळं जेव्हा लोकांनी तिथे जाऊन चौकशी केली आणि मी शॉकच झाले ताई.
हं, हं.
आणि नंतर तो धमक्या पण द्यायला लागला.
काय तुम्हाला?
मला काय, मला धमकी देईल तर मी पुरी पडणारी आहे हो ताई.
हां, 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 हां. लोकांना.
हां, काही लोकांना त्याने धमक्या पण दिल्या, हे बोललात तर तुम्हाला बघा, ते बोलला तर करा.
हं, हं. अरे हं, हं.
मग मला ते जास्त संताप आला मला त्या गोष्टीचा.
हां, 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 हां.
आणि मी तर सगळं करू शकते.
पण त्याला हां.
मला मी माझ्या काय नादी लागेल तो.
हं,
माझ्याकडे सगळं आहे, साम, दाम, दंड, भेद. मी वर पण नेऊ शकते, खाली पण आपटू शकते.
हं, हं, हं. खाली पण. होय, होय, होय.
हं. कारण तेवढं आहे आपले म्हणूनच मी एवढीपर्यंत हिम्मत करू शकते ना.
पण पण त्यांना कसं स्वामींची पण कशी भीती नसेल. आपण जरी नाही काही करू शकलो
ताई अशा लोकांना नसतेच भीती.
पण जे वाईट वागेल त्याला
मग त्यांना स्वामी बरोबर वेळेवर आणतात ताई.
आणतात. हां.
हं, हं.
बरोबर. मग तेच म्हटलं मी आता ते स्वामींनी बरोबरच केलं, की इतकी लोकांची फसवणूक करायला लागल्यात म्हटल्यावर बरोबर आणलं ते समोर सगळ्यांच्या.
हं. हां. हां, हां. बरं स्वामी स्वामी बरोबर आणि फार थोडे दिवस चालेल ताई हे.
छान झालं. हां, हां.
आणि काय मूर्ख माणूस मला ते फोटो पाठवतो, मला बघा म्हणजे कसे सगळे नमस्कार करतात. अरे मग त्याला म्हटलं हे योग्य आहे का?
अरे
आपली घागर रिकामी आहे.
रिकामी आहे. हां.
डोक्यात सगळे बटाटे आहेत आणि कसं काय तू नमस्कार करू देतो?
हं,
साध्या भोळ्या लोकांना फसवतोय तो.
हां. दत्तपुत्र म्हणायचे ना स्वतःला.
अहो असं कोणी म्हणतं का हो स्वतःला ताई?
बघा की स्वतः स्वतःची स्तुती करून घ्यायची आणि स्वतः स्वतःला मान मिळवून घ्यायचा हे चुकीचं होतं ते.
<chuckles> हां. हां, याला काय अर्थ आहे का?
हां,
आणि काही ना काही सेवक आहेत ना, फार साध्या भोळ्या बायका आहेत.
हां, हां.
मला त्यांची कीव येते हो, की नको ते जास्त अडकायला आणि फसायला.
हं, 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 हं. होय, म्हणजे कसं असतं माहितीये का?
स्वामी स्वामी त्यांचं रक्षण करो. मी ज्या माझ्या विरुद्ध बोलतायत ना, त्यांना पण मी स्वामींकडे प्रार्थना करते, की बिचाऱ्यांचं रक्षण कर.
हं,
त्या फार भोळ्या आहेत.
हं. हां. कसं असतंय परिस्थितीनं किंवा संकटाने, दुःखाने माणूस खचून गेलेला असतंय.
हां. लाचार होतं, खरं आहे.
हां. आणि
परिस्थिती आणि संकटाने माणूस लाचार होतं आणि म्हणूनच मग काही जण फसतात.
हां, फसतात. त्यामुळं आपली सदसद्विवेक बुद्धी काम करायचं.
जागृत राहिली पाहिजे. कसं बोललात ताई, हेच मला म्हणायचंय.
हां, हां. आणि तर आपल्याला एखादी गोष्ट जरी पटत नसली ना, तरी आपण इतकं खचून गेलेलो असतो की ते आपण मनाला जरी पटत नसलं तरी कुठेतरी बाबा यातून उभारी मिळावी म्हणून आपण ते स्वीकारतो.
सतत हां. हं. हां. आहारी जातं. खरंय, खरंय, खरंय.
आणि अशा गोष्टींचा किंवा अशा लोकांचा बरोबर ही लोक असं फायदा घेतात आणि हे चुकीचं आहे खरं.
फायदा घेतात. तेच, तेच. खरंय, खरंय.
नाही त्याने बरंच ते आणि आपल्या ह्याच्यात कुणी असं पैशाला महत्वच नाही आता.
तरी कोण पैसे घेतंय का सांगा ना असं?
कोण घेत. आता केंजळे दादा इतकं करतायत, इतकं करतायत, स्वतःच्या स्वखर्चानं त्यांनी आयुष्यच वाहून दिले.
बघा ना ताई. हो. खरंय.
इतकं त्यांचे तब्येतीचे प्रॉब्लेम असून सुद्धा ते करतायत.
हो, हो.
आणि हा स्वतःला काय दत्तपुत्र काय आणि काय काय स्वतःचाच मान मान आणि काय केंजळे दादांना त्यांचं मी ऐकलेलं तर ते केंजळे दादांना आपले गुरु मानतात म्हणायचे ना सारखे प्रत्येक व्हिडिओ स्वतःच म्हणायचे की
हं. काय बोलताय ताई? हं. हां. स्वतःहूनच म्हणायचा, मला असा साक्षात्कार झाला. पण ते केंजळे दादांना गुरु मानणं साधी गोष्ट नाही आणि त्यांनी स्वीकारणं तर फार लांबची गोष्ट आहे.
हम्म, फारला पण मी हा
केंजळे दादा कशाला स्वीकारतील या व्यक्तीला?
हा हा जर गुरु मानत होता तर त्यांच्यातला एक ही गुण मग ह्यांच्यामध्ये कसा नाही आला?
कसा नाही. हां.
आणि ज्यांना गुरु मानताय त्या गुरूंना भेटायला तुम्हाला जर वेळ नाही तर दत्तपुत्र कसले तुम्ही?
हां, तेच ना.
गुरु म्हणजे आपलं सर्वस्व असते, म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनानं आपण पुढे चालायचं असते.
हां. बरोबर. कसं बोललात?
मग स्वतःच तुम्ही त्यांना गुरु मानलं आणि त्यांचं दर्शन पण कधी घेतलं नाही, त्यांना भेटला पण कधी नाही आणि ते म्हणे गुरु माझे. हे जे होतं ना त्यांचं ते मला पटतच नव्हतं.
हो. हं.
त्यामुळे मला असं वाटत होतं कुठंतरी की मनोमन की ही व्यक्ती थोडीशी मला फ्रॉड वाटते, पण
फ्रॉड. हां.
पण काय म्हटलं आता बघूया, तर ते पुढं खरंच थोड्या दिवसात आलंच हे सगळं.
खरं. आलं. हो ना बघा.
आणि तू बरोबर आहे. आणि तुम्ही बरोबर बरं म्हणजे बरा चांगला निर्णय घेतला.
हं.
अशा लोकांना असंच करायला पाहिजे.
मग बरोबर आहे ताई, आपल्यामुळे जर कोणी अडकत असेल तर ते पाप आहे ना ताई.
होय.
हं, हं.
कारण किती इतके व्हिडिओ ऐकतोय आपण, मी तरी किती म्हणजे अगदी किती लोक अशी भोळ्या भाबड्या भावानं भक्तीनं असं देवाची भक्ती करतात, विश्वास ठेवतात आणि आपण सगळ्यांना ताई दादा म्हणत असतोय.
हो ना. हो, हो.
बहीण भावाचं नातं आपण सगळ्यांना एकमेकांशी लावले, तिथं वयाचा विचारच नाहीये, फक्त ताई दादा हेच नातं आहे.
हो, खरं आहे. हो. खरं आहे.
किती पवित्र आणि छान नातं आहे.
हो.
आणि अशा ह्या नात्याला गालबोट लावले काय.
बघा ना ताई, मला त्याचंच वाईट वाटतं आणि माझ्याशी का खोटं केलं असं, तेच मला कळत नाही.
हं. नाही ते ना कसं ताई की अजून काहीतरी झालं असतं त्यापेक्षा स्वामींना सगळ्या लोकांना वाचवायचं होतं ह्या सगळ्यातून, म्हणून तुमची आणि त्यांची भेट झाली म्हणायची.
हां, त्याच्यापेक्षा चांगलं आहे. खरं, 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 खरं.
तुम्ही ते बोललात ना किंवा तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आले ते याचमुळं की स्वामींनीच त्यांना आणलं म्हणायचं तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये.
हो. अगदी, अगदी.
आणि त्यामुळं बरीचशी लोक फसता फसता वाचलेत.
वाचले.
त्यामुळे तुम्ही काय असं स्वतःला वाईट मानून घेऊ नका की
खरंय. हं. नाही ताई, मी इतका मानसिक त्रास झाला तुम्हाला सांगते, म्हणजे ना मी खरंच रडून दिलं स्वामींजवळ.
हा, हा. नाही नाही, असं काही नाही. खरं म्हणजे ताई, स्वामींनी तुम्हाला निवडलं एवढ्याचसाठी, कारण लोकांचं, कारण तुमचे अनुभव ऐकूनच मी पण जास्त आणखीन भक्ती माझी वाढली.
हं. हं.
जितकी जमेल तितकी मी करत असते आणि भरपूर अनुभव पण येत असतात.
हं.
आणि तुम्ही
म्हणजे मी तर 8-15 दिवस ते कोणाचे अनुभवच घेतले नाही.
नाही होत आहे असं काही करू नका. खरं म्हणजे असा मी प्रत्येक वेळेला ना असं काही हे आलं की उलटा विचार करते की हे असं आपण ज्या वेळेला हे घडलंय म्हणून आपल्याला वाईट वाटत असते ना, त्यावेळेला थोडासा उलटा विचार करायची की बाबा हे का घडलं, तर ते सगळ्या लोकांना वाचवायचं होतं म्हणून स्वामींनी त्यांना तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आणलं, म्हणून ते वाचले.
हां.
कारण अनुभव तुमचे सगळेजण ऐकत असतात.
हं.
सावध झाले ना लोक सगळी.
हां, तेच.
मग नाही ताई, असं काही हे करू नका.
चालेल ताई हां, मी शेअर करू नये.
हा, करा की, करा करा.
हां, चालेल.
हा, मी कोल्हापुरातून बोलते.
हां, नाव नका सांगू ताई.
<laughs> नाही नाही, सांगत नाही, फक्त कोल्हापुरातून बोलते एवढंच सांगते.
हां. हां, चालेल.
हा हा, ठीक आहे.
हं.
हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.